नमस्कार, Manogat या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बिहारमधील एन डी एच्या अभूतपूर्व विजयामुळे इंडिया आघाडीच्या विजयाची भंभेरी ही बिहारमध्ये उडाली. बिहारमध्ये एन डी एला म्हणजे भारतीय जनता पक्षाला बहुमत नाही, तर लाडक्या बहिणी योजनेला बहुमत मिळालं असं विरोधकांनी या विजयाची खिल्ली उडवली. असो, शेवटी जो जिता वही सिकंदर असतो, म्हणून बिहारमधील या निवडणूक निकालाकडे आपल्याला पाहावं लागेल. खिसा आणि खुर्चीचं राजकारण कुठल्या दिशेने जाईल याची मात्र आता कुठलीही शाश्वती राहिलेली दिसत नाही. सिन्नर नगर परिषद निवडणुकीत काल नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस असताना आतापर्यंत कुणाचीही अधिकृत उमेदवारी ही नगराध्यक्ष पदासाठी घोषित झालेली नसल्याने मोठा ट्विस्ट हा सिन्नरच्या राजकीय पटांगणात निर्माण झालेला दिसतो. त्यामुळे उमेदवारांमध्ये प्रचंड चलबिचल आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं असून नवीन धक्कादायक घडामोडी घडताना या दिसून येत आहेत. आपला उमेदवार तिकडे जाऊ नये व आपल्याकडील असलेल्या इच्छुकांनी गद्दारी करू नयेत याकरिता त्यांना रोखण्यासाठी पक्षाच्या वतीने जाणून बुजून नेतृत्वाकडून उमेदवारी देताना विलंब केला जात असल्याने आजचा दिवस थांबू नाहीतर उद्यापासून बांबू अशा मनोभूमिकेमध्ये अनेक उमेदवार हे या ठिकाणी आलेला दिसतात. या आक्रमक भूमिकेतून कार्यकर्ते आल्याने संबंधित पक्षाचे नेते मंडळी आणि पक्ष नेतृत्व हे उमेदवारांना वेठीस धरत असल्याचे चित्र हे सिन्नरमध्ये पाहायला काल मिळालं. सिन्नर नगरपालिका निवडणुकीत ही एकामागोमाग एक पक्ष बदलाचे व नवीन सोयरीक संबंधाचं राजकारण हे गेल्या दोन दिवसापासून सातत्याने सुरू आहेत. अगदी परवापर्यंत सिन्नरच्या नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी माजी उपनगराध्यक्ष असलेल्या नामदेव लोंढे यांना अगदी पक्की मानली जात होती. त्याच नामदेव लोंढेंनी काल रा-, रात्री अचानक तीनशे साठ अंशाच्या कोनातून घुमजाव करून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. लोंढे यांचा हा सिन्नरच्या राजकारणातील निर्णय हा मात्र मास्टर स्ट्रोक मानला जातो. ओबीसी समाजाचा मोठा जनाधार हा लोंढे यांच्या पाठीशी असल्याचं आज तरी सिन्नरमध्ये मानलं जातंय. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडून प्रमोद चोथवे हे माजी नगरसेवक आणि माजी उपनगराध्यक्ष असलेल्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदाच्या बोहल्यावर उबाठा सेनेने चढवलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाने विठ्ठल उगले आणि भारतीय जनता पक्षाकडून हेमंत विठ्ठल वाजे यांना उमेदवारी दिली. असा चौरंगी सामना सिन्नरच्या राजकीय पटलावर रंगणार हे आता मात्र काही अंशी निश्चित झाल्याचं दिसून येतं. एकूणच सिन्नरचं राजकारण किती अविश्वासाच्या हिंदोळ्यावर हेलकावे खाते याची प्रचिती या निमित्ताने दिसून आली. माणसांप्रमाणे आता निसर्ग देखील बदलायला लागला आहे हे वाक्य अलीकडे अगदी सहजपणाने कुठेही ऐकायला मिळतं आणि अगदी तेच खरं आहे. निसर्गाचा लहरीपणा वाढत चालला तसा माणसांचा पर्यायाने राजकीय पक्षांच्या नेत्यांचा नेतृत्वाचा लहरीपणा अलीकडे मोठ्या प्रमाणावर वाढत चाललाय. हा व्हिडिओ मी बनवत असताना उबाठा सेनेतून अद्वय हिरे हे भारतीय जनता पक्षामध्ये जात असल्याच्या बातम्या येत आहेत. जास्त विश्वास ठेवला आणि प्रामाणिक राहिलो की पक्षीय नेतृत्वाकडून हा विश्वासघात होतोच हे मात्र अगदी नक्की समजलं जातं. हे एव्हाना निष्ठावंतांना डावलून सिन्नरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीतील राजकार राजकारणात घडताना दिसत आहेत. ज्या भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी संपूर्ण हयातभर पक्षाच्या सतरंजा उचलल्या, पक्षाची कामं केली, त्यांना मात्र भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये अतिशय सोयीस्करपणाने जसा कढीपत्ता आपण आपल्या नाश्त्यातील डिशमधील कांदा पोहेमधून बाजूला टाकतो, अगदी त्याच पद्धतीने निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचे नेतृत्वाने सिन्नरमध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे लख्खपणाने केलेलं दिसून येतं. एकूणच काय की सिन्नरच्या राजकीय खेळपट्टीवर ही खेळपट्टी जेवढी आत्मकेंद्रित झाली त्यापेक्षा कितीतरी अधिक पट सिन्नरची खेळपट्टी ही व्यक्तिकेंद्रित झालेली आहे. सिन्नरचं राजकारण हे फक्त राजकीय पक्षांच्या दृष्टीने कुंकू लावण्यापुरतं मर्यादित असून येथे मात्र व्यक्तीला आणि घराणेशाहीला प्राधान्य दिलं जातं. हे अलीकडच्याच नव्हे तर मागच्या काळातील काही कालखंडातील निवडणुकांकडे जर पाहिलं तर आपल्या स्पष्टपणाने लक्षात आल्याशिवाय राहणार नाहीत. अल्पसंख्याकांना दिली जाणारी वागणूक ही देशाच्या लोकशाहीची गुणवत्ता ठरवत असते याची जाणीव भारताच्या संविधानकर्त्यांना होती. या देशात काही अपवाद सोडले तर फक्त श्रीमंत प्रस्थापितांनीच निवडणुकीला उभं राहायचं आणि विस्थापित गरीब समूहाने त्यांना मात्र फक्त मतदान करायचं. हे चित्र कधीतरी बदलेल असं मात्र अजिबात या ठिकाणी वाटत नाही. सामान्य माणूस, वंचित घटकातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गातील माणूस हा विधानसभा लोकसभेच्या निवडणुका सोडून द्या, साध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अगदी ग्रामपंचायतीच्या आणि विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या निवडणुकीमध्ये तो वंचित घटकातील माणूस, तो विकर सेक्शनमधला माणूस शासनकर्ती जमात होऊ शकत नाहीत. हे या राजकीय व्यवस्थेचे सर्वात मोठे अपयश आहे. सिन्नरच्या राजकारणात नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण होणार हे सांगणं तसं अवघडच आहे. राजकारणातील वस्ताद म्हणविणाऱ्या भल्या भल्या मातब्बरांच्या बुडाला आलेला मूळवादीचा कोंब हा उखडून फेकून दिलेला आहे. सिन्नरच्या स्वर्गीय जगदीश शेठ चांडक या अपक्ष उमेदवाराला थेट नगराध्यक्ष निवडणुकीत सिन्नरकरांनी मोठ्या मताधिक्याने विजय करून दाखवलं होतं. तो सिन्नरकर शहराच्या राजकारणाचा सत्ता पलटाचा लंब कुणाकडे झुकेल हे मात्र अजिबात या ठिकाणी छातीठोकपणे सांगता येणार नाहीत. किंबहुना काळाच्या उदरात काय दडलेलं असेल नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये हे येणाऱ्या काळातच स्पष्टपणाने दिसल्याशिवाय ते राहणार देखील नाहीये. निष्ठावंतांचा पक्ष म्हणून मिरवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला निष्ठावंतांची झोळी रिकामी ठेवून उमेदवार सिन्नरमध्ये आयात करावा लागतो. असंतुष्टांना एकत्र करून भारतीय जनता पक्ष जर पुढे जात असेल तर हेच असंतुष्ट पक्षाबरोबर किती काळ राहतील हे मात्र या ठिकाणी अजिबात न विचारलेलं देखील बरं आहे. सिन्नरच्या नगराध्यक्ष पदाच्या लढतीची उत्सुकता आता मात्र कमालीची ताणली जाणार. दरबारातील राजाला तू चुकला आहेस हे सांगण्याचा अधिकार हा फक्त त्या दरबारातील ऋषीला असतो, ऋषी मुनीला असतो. पण राजा नागडा आहेत हे सांगण्याचं काम कोणाला तरी करावं लागतं. सिन्नरच्या कचरा डेपोतील घोटाळ्यात मलिदा लाटण्याचा प्रकार मागच्या काळात हा झालेला आहे. त्यावर सविस्तर माहिती प्राप्त झाल्यानंतर त्यावर स्वतंत्रपणाने एपिसोड बनवला जाईल. या व इतर अनेक विषयांवर सिन्नरच्या राजकीय भूगर्भात मोठ्या प्रमाणावर हालचाली सुरू झालेल्या आहेत. भूकंपाची तीव्रता ही कमी अधिक असू शकते. जातीच्या आणि घराणेशाहीच्या वारसांचा तोरा मिरवणाऱ्यांनी मात्र नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत जास्त हवेत चा चालून चालणार नाही. प्रभू श्रीरामचंद्रांना रात्री राज्य भेटणार होतं, पण सकाळी मात्र त्यांना वनवास भेटला होता. हा महाभारतात रामायणातील इतिहास आहे. आपण तर मात्र माणसं आहोत. प्रभू श्रीराम हे मात्र देव होते, हे कुठेतरी लक्षात घ्या. आज एवढेच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.